विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान परिसरामध्ये त्यागमूर्ती माता रमाई यांचा पुतळा बसवण्यासाठी अंतिम मंजुरी मिळाल्याबद्दल सोलापूर शहर परिसरामध्ये ठिकठिकाणी भीमसैनिकांनी मिठाई वाटून जल्लोष केला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान परिसरामध्ये मातोश्री रमाबाई आंबेडकर यांचा पुतळा उभारणी करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पुतळा समितीच्या आयोजित बैठकीमध्ये त्यागमूर्ती माता रमाई पुतळा उभारण्याकरता अंतिम मंजुरी मिळाल्याबद्दल सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली भीमसैनिकांनी मिठाई वाटप करत जल्लोष साजरा केला. सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसंच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांच्या प्रतिमेस भीमसैनिकांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून भीमसैनिकांमध्ये मिठाई वाटप करत जल्लोष साजरा करण्यात आला.
मूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भीम! माता रमाई आंबेडकरांचा, माता रमाई आंबेडकरांचा.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आणि दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून जे शासन स्तरावर जे काय मान्यता घ्यायच्या होत्या, त्या मान्यता राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर दत्तामामा भरणे जे कॅबिनेट मंत्री आहेत, यांच्या माध्यमातून हे सगळ्या मंजुरी आम्ही घेतल्या आणि आज अंतिम मंजुरीसाठी माननीय जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयात आज मिटिंग होती 10:30 वाजता. माननीय जिल्हा अधिकारी साहेबांनी त्याला मंजुरी दिली. सोलापूरमधला माता रमाई यांचा पुतळा जे आंबेडकर गार्डनमध्ये बसणार आहे त्याला मंजुरी दिली. त्याचबरोबर दुसरा पुतळा जो सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला येथील त्या पुतळ्याला, म्हणजे दोन पुतळ्याला जिल्हाधिकाऱ्यांनी मंजुरी दिली. मी जिल्हाधिकाऱ्यांचं, माननीय पोलीस आयुक्त, माननीय महानगरपालिका आयुक्त यांचं विशेष या ठिकाणी अभिनंदन तुमच्या माध्यमातून करतो. ज्या ज्या 28 नगरसेवकांनी रमाई पुतळा होण्यासाठी जो आपला मानधन दिलं, त्या नगरसेवकांचं सुद्धा माझ्यासह सगळ्या नगरसेवकांचं, मी 28 नगरसेवकांचं हार्दिक हार्दिक या ठिकाणी अभिनंदन करतो.
याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते शांतिकुमार नागटिळक, प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे, चंद्रकांत सोनवणे, पॅन्थर गौतम नागटिळक, अविनाश भडकुंबे, सर्पमित्र दीपक इंगळे, भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य अण्णासाहेब वाघमारे, राजेंद्र माने, सामाजिक कार्यकर्ते विनोद इंगळे, देविदास लंकेश्वर, PB group अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, उमेश रणदिवे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची, भीमसैनिकांची उपस्थिती होती.